आपल्या महाराष्ट्रात असा एकही शेतकरी नाही की जो कर्जमाफीला विरोध करेल, जो ओल्या दुष्काळाला विरोध करेल, जो ओल्या दुष्काळाच्या सवलतीला विरोध करेल, हेक्टरी 50,000 रुपयाच्या नुकसान भरपाईच्या मागणीला विरोध करेल, असा एकही शेतकरी नाहीये. पण मी असं का बोलतोय? तुमच्यासाठी कुणीतरी पुढं झालंय म्हणजे या भारताची, या महाराष्ट्राची एक खंत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग हे शेजाऱ्याच्या घरात जन्माला आले पाहिजे अशी आमची मानसिकता असते. पण ठीक आहे बाबा, मंगेश साबळे नावाचा सरपंच, ज्या माणसाला काही घेणं नाहीये, गाव आहे, गाव निवडून देते, गावामध्ये चांगले कामं होत आहेत, परंतु असं असताना माझा मराठवाडा, माझा महाराष्ट्र हा आता संकटांनी पोळलेला आहे. ओल्या दुष्काळाने पार दिवाळ शेतकऱ्याचं निघालेलं आहे. अशामध्ये सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. ते सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जर आमरण उपोषण करत असेल आणि ते सिल्लोडला करत असेल तर आजूबाजूचे शेतकरी काय करतात? त्यांच्यामध्ये तीव्रता नाहीये का की मी लढलं पाहिजे किंवा मी लढणाऱ्याला साथ दिली पाहिजे? कर्मचारी घ्या, व्यापारी घ्या, सगळ्यांच्या संघटना आहेत, सगळे एक होतात आणि सरकारच्या बोकांडी बसतात आणि तुम्ही घरात घुसा. जो आपल्यासाठी लढतोय त्याच्यासाठी पुढे येऊ नका, त्याच्या मागे उभं राहू नका. आज जर मंगेश साबळेच्या मागे सगळे मराठवाड्यातले आजूबाजूचे शेतकरी जर उभे राहिले तर काय मुख्यमंत्री पालकमंत्री चर्चा करायला येणार नाही? त्यांची मागणी मान्य करून घेणार नाही? अरे तो माणूस बोलतोय काय? ओल्या दुष्काळावर मी अनेक व्हिडिओ केले. ओल्या दुष्काळाच्या सवलतीच त्या माणसानं त्यांच्या बॅनरमध्ये मांडलेल्या आहेत. चारा छावण्या सुरू करा, नाका तोंडात घरात पाणी गेलंय आणि तिथे तुम्ही 8,000 रुपये मदत देताय हेक्टरला. काय वाटतंय? किती बजेट आहे या राज्याचं? 45 लाख कोटी बजेट आहे माहितीये का? आणि तुम्हाला म्हणजे मागचे 2,215 कोटी आणि आता मागून 3,000 कोटी, म्हणजे 4-4.5 हजार कोटीमध्ये सगळ्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई दिली. असं चालणार नाही. सरसकट कर्जमाफी, हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई, ज्या लोकांची शेती खरडून गेली त्यांना लगेच रबीचं पीक लावता येत नाही, त्यांना 5 ते 10 वर्ष लागणार आहेत, त्यांच्यासाठी 1 लाख रुपये एकराप्रमाणे त्यांच्या शेतीला व्यवस्थित करण्यासाठीचे अनुदान. त्याचबरोबर जीवितहानी झाल्यानंतर म्हणजे एरोप्लेन क्रॅश झालं तिथं तुम्ही कोट्यवधीमध्ये पैसा देणार आणि शेतकरी मेला तिथं तुम्ही 1 लाख रुपये देणार किंवा खूप कमी देणार, किमान 10 लाख रुपये दिल्या पाहिजेत. पण हे बघा, लढणाऱ्यांची त्या ठिकाणी कदर केल्या जाते, लढणाऱ्यांना गृहीतही धरले जातं आणि लढणाऱ्यांना न्यायही मिळतो. तुम्ही जर लढणार नसाल, लढणाऱ्याच्या मागे उभं राहणार नसाल तर तुमचं कोणीच ऐकणार नाही. मंगेश साबळेंचे फोटो व्हिडिओ मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, त्यांचं बॅनर सुद्धा तुम्हाला दाखवतो आहे. आजूबाजूच्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की अभी नाही तो कभी नाही, याच्यापेक्षा कर्जमाफीची योग्य वेळ येणार नाही. करिता आपण तिथं जावं, मंगेश साबळेंना पाठिंबा द्यावा. सन्माननीय बच्चू कडू साहेबांशी माझं बोलणं झालंय, मला वाटतं आज का उद्या ते त्याच भागात आहेत, ते सुद्धा भेट द्यायला जात आहेत. आजूबाजूच्या सगळ्यांनी जावा, आपल्या माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद.